महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणुकीसाठी उभे राहिलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिरूर तालुक्याचा दौरा करत स्वर्गीय आमदार बाबूराव पाचरणे यांच्या स्मृतीस्थळास तारडोबाची वाडी तालुका शिरूर या ठिकाणी भेट दिली आहे. यावेळी उपस्थित समस्त कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी स्वर्गीय बाबूराव पाचरणे यांच्या स्मृतीस नमन करून आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी आढळराव पाटील यांनी बाबूराव पाचरणे यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि बाबूराव पाचरणे यांच्या जाण्यानं विकास कामं करणारा माणूस हरपला अशी खंत व्यक्त केली आहे. तसेच यावेळी त्यांनी रांजणगाव येथील स्वामी नरेंद्राचार्य यांच्या मार्गदर्शन सोहळ्यानिमित्त महाराजांचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद देखील घेतलेत. आगामी निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आंबेगाव शहर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मानसिंग पवार यांच्या निवासस्थानी भेटून कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली आहे. प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य राहुल दादा पाचरणे तसेच तालुका प्रमुख राष्ट्रवादी रवी बापू काळे तसेच भाजपचे आबासाहेब सोनवणे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ सासवडे, युवासेना जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख अनिल काशीद, शहर प्रमुख मयूर थोरात तसेच जिल्हा प्रमुख विनोद भालेराव, माजी पंचायत समितीचे सदस्य दादा पाटील फराटे तसेच भाजप महिला शहराध्यक्ष प्रिया बिराजदार, भाजप महिला शहराध्यक्ष अनघा पाठक, भाजप शहराध्यक्ष नितीनदादा पाचरणे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष निलेश जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शरदभाऊ नवले तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे रवी बापू काळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ सासवडे, उपतालुका प्रमुख अनिल काशीद, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखेले, राष्ट्रवादी शहराध्यक्ष शरदभाऊ कालेवार, अण्णा हजारे, उमेश शेळके, दिनेश पडवळ, शेतिका झांबरे, तज्ज्ञ कर्डिले तसेच पूजा चोंदे, भाजप Sudhir Farate, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Rashtriya Samaj Paksha, Maharashtra Navnirman सेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
सकाळी नऊ वाजल्यापासून स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे यांच्या शक्तीस्थळाला नमन करून गावभेट दौऱ्याला आणि प्रचाराला सुरुवात केली. अजून दोन तीन गाव करून जातेगावला एक मोठा मेळावा आहे, त्या मेळाव्याला उपस्थिती लावायची. अनेकांनी आपली या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली. लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाच्या आपल्या देशाचं पुढच्या पाच वर्षाचं भवितव्य काय असणार आहे हे सांगणारी, याचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. प्रत्येक निवडणूक प्रत्येक कार्यक्षेत्रासाठी असते. ग्रामपंचायतीची निवडणूक गावाच्या कारभारासाठी, जिल्हा परिषदेची निवडणूक जिल्ह्याच्या कारभारासाठी, आमदारकीची निवडणूक राज्याच्या कारभारासाठी आणि लोकसभेची निवडणूक हे देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपला देश तसा बघायला गेलं तर देशात, जगामध्ये सर्वाधिक दोन नंबरची लोकसंख्या असलेला देश, सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश आणि म्हणून साऱ्या जगाचं लक्ष आपल्याकडे राहिलेलं लागतं. या देशाची धोरणं काय, लोकशाही काय आणि हा सगळा सरासर विचार करत असताना आपण आपल्या पद्धतीनं स्थानिक राजकारण ह्या निवडणुकीमध्ये न आणता माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या परिसरामध्ये केंद्र सरकारकडनं, देशाकडनं, मोदी सरकारकडनं काय आणता येईल अशा प्रकारचे आखाडे आम्हाला या ठिकाणी मांडायला हवे. पण आता काय होतं, दुर्दैवानं या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात व्हायला लागले. एखादा माणूस त्याने काही केलेलं नसतं, कुठेही गेलेलं नसतो, रुपया खर्च केलेला नसतो, परंतु पिक्चरमध्ये जसा सेट उभा केला जातो तशा प्रकारे मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, मी ते केलं, अशा प्रकारे लोकांना भुरळ पाडण्याचं काम करतात. मला सांगा, आज आपल्या भागातली जनता, माझ्या ग्रामीण भागातली असो, शहरातली असो, एवढी भोळी भावडी नाहीये की तुम्ही पाच वर्ष आलेच नाही, फिरकलेच नाही, रुपया दिला नाही आणि पुन्हा मतं मागायला येताना तुमच्या भावनांना, तुमच्या काळजाला हात घालून मी कांद्याच्या भावासाठी भांडतोय, मी दुधाच्या भावासाठी भांडतोय, मी रस्त्यावर उतरतोय, मी चांगली भाषणं केली म्हणून लोक फसणार नाही. लोकांना सारासार विचार करायचा, हो माझे पाच वर्ष अगोदरचे पाच वर्ष कसे गेलेत आणि पुढचे पाच वर्ष कसे गेले. मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी, रवी बापू तुम्ही असेल, प्रदीप दादा, तुम्ही सगळ्यांनी मेहनत करून एका खासदाराला निवडून आणलं, मलाही समाधान झालं, ठीक आहे, पंधरा वर्ष मी खासदारकी केली, का तर दुसरं कोणी करतोय, मला आनंद होता. मग प्रत्यक्षात झालं काय, मी पाच वर्ष फिरतोय, मला काय खासदारकी करायची, त्याच्याकडनं खासदारकी घ्यायची असंही काही नव्हतं. मला लोकांमध्ये राहायची सवय लागून गेली होती, लोकांची कामं करायची सवय लागून गेली, म्हणून मी खासदार असलो काय नसलो काय, मी माझं काम करत राहील या विचारानं मी पाच वर्षापासून लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्या गावोगावी जाणं, गावभेट दौरे करणं. मला सांगा, निवडून पराभूत झालेला खासदार आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन गावोगावी जातोय, गावभेट दौरे करतोय, निधी आणतोय, लोकांच्या अडचणी समजून घेतोय. असं उदाहरण कुठं महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलंय? कुठला पराभूत झालेला खासदार लोकांच्या दारोदारी जातोय, गावोगावी जातोय की तुम्हाला काही अडचण आहे का? मग कोरोना काळामध्ये अखंड मतदारसंघ मी फिरलो, जवळजवळ वीस पंचवीस ट्रक धान्य मी माझ्या स्वतःच्या माध्यमातून लोकांना वाटलं, गोरगरिबांना वाटलं, औषधं वाटले, व्हेंटिलेटर वाटले, कुठं काय मशीन वाटल्या, ऑक्सि ऑक्सिमीटर वगैरे. म्हणजे सगळं कशासाठी? माझ्या मनामध्ये नव्हतं की मला उभं राहायचं. माझ्या मनामध्ये एकच विचार होता की ह्या जनतेने, ह्या लोकांनी, ह्या मायबाप मायबापांनी पंधरा वर्ष माझ्यावर प्रेम केलं, मला निवडून दिलं. मी आता यांना सहजासहजी असं सोडून द्यायचं वाऱ्यावर? नाही खासदार, नाही खासदार होणार, पण ठीक आहे, मला वाऱ्यावर का सोडून देऊ? कारण ह्या शिरूर तालुक्यातल्या जनतेचं, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या जनतेचं माझं एक आगळं वेगळं नातं जुळलं. हे नातं काय राजकीय नातं नव्हतं.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.